नमस्कार, मी शीतल मोरे. आज आपल्यासोबत certified counsellor Shri Anant Mahade sir आहेत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या फ्री प्रोग्रामबद्दल जाणून घेतले. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिली आहे, क्लिक करून जरूर तो पाहावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या पेड काउन्सिलिंगबद्दल माहिती करून घेणार आहोत. त्यापूर्वी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वसामान्य एक म्हणणं आहे सर्वांचंच की फक्त एखाद्या काउन्सिलरशी बोलून किंवा त्याचे ऐकून आपल्या आयुष्यातील प्रॉब्लेम कसे दूर होऊ शकतात, असं कसं शक्य आहे? त्याबद्दल सर आम्हाला काही माहिती सांगा.
काउन्सिलिंग करून खरंच फरक पडू शकतो का, किंवा नुसतं फक्त बोलून काय फरक पडू शकतो का, असे खूप संभ्रम किंवा खूप अशा समजुती आपल्या मनामध्ये आहेत की जसं एखादा जेव्हा आपल्याला शारीरिक काही आजार पण आलं, म्हणजे साधंसं आपल्याला ताप आला किंवा खोकला लागला तरी पण आपण लगेचच डॉक्टरकडे जातो किंवा औषध घेतो काहीतरी, परंतु मानसिक आजाराच्या बाबतीत ते नाही होत.
हो. हम्म. हो हो. लोक कसं मान्य करायला तयार नसतात की आपलं मनही आजारी असू शकतं.
ते तिथे बरोबर, काहीतरी त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे, हे गोष्ट मान्यच करत नाहीत. आणि हे मान्य न केल्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि ते दुर्लक्ष केल्यानंतर त्याचं प्रमाण एवढं वाढत जातं आणि ते मग हाताबाहेर जातं. आणखीन मग आपल्याला मग ते सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट किंवा मग शॉक ट्रीटमेंट अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला घ्याव्या लागतात.
हो सर, माझ्यामध्ये हा जो सकारात्मक बदल झालाय ते तुमचे फ्री प्रोग्राम अटेंड करून झालाय असं मी खात्रीशीर म्हणू शकते. तर आता हे तुम्ही जे पेड काउन्सिलिंग सुरू केलेलं आहे त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्याल का?
सॉरी, फ्री प्रोग्राममध्ये काय असतं, सगळी माणसं एकत्र असतात, त्यामुळे आपण प्रत्येकाचा प्रॉब्लेम नेमका काय आहे तो आपण फाइंड आउट करू शकत नाही. परंतु जेव्हा वन टू वन आपण असतो तेव्हा त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम नेमका काय आहे ह्याच्यावरतीच आपलं डिस्कशन होतं, ह्याच्यावरतीच मेन काम होतं की त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम काय आहे, नेमका जो प्रॉब्लेम आहे. बऱ्याचशा वेळेला असं असतं की जो आपल्याला प्रॉब्लेम दिसतोय तो वेगळा असतो आणि जो प्रॉब्लेम असतो तो वेगळा असतो.
अच्छा.
Let's say की उदाहरण जर सांगायचं झालं, जर एखाद्या व्यक्तीला कुठल्याही तरी गोष्टीची भीती वाटत असेल तर ती भीती कुठून आली तिथपर्यंत पोचावं लागतं.
हो, मुळापर्यंत पोचावं लागतं.
हा, म्हणजे दिसते आपल्याला, let's say एखाद्या गोष्टीची भीती वाटते, समजा कुत्र्याची भीती वाटते किंवा साधं झुरळाची पण भीती वाटते, मग ती भीती कुठून आली?
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
काही जणांना कसं रक्ताची भीती वाटते, म्हणजे रक्त बघितलं की बेशुद्ध पडतं, मग ती भीती कुठून आली
हम्म हम्म.
ती कुठून निर्माण झाली त्याच्या मुळापर्यंत जावं लागतं.
आता तुम्ही हे सांगा की फक्त हे काउन्सिलिंग घेऊन आपली मानसिक आरोग्य, जसं चिंता आहे, तणाव आहे, हे कसं काय दूर होऊ शकतं?
बरोबर बरोबर. ह्याच गोष्टीवरती तर आपण काम करतो. आपले विचार बदला, नशीब बदलेल. ह्या विषयावरती बरेचसे प्रोग्राम आज टीव्हीवरती किंवा युट्यूबवरती अवेलेबल आहेत, परंतु ते विचार जर आपण बदलायचा प्रयत्न जरी केला तर ते बदलत नाही.
हम्म हम्म.
त्याच्या पाठीमागचं मेन रिझन काय असतं?
काय असतं सर?
मेन रिझन हे असतं की आपण विचार बदलायला जातो, परंतु त्या विचारांवरती ज्या गोष्टीचं कंट्रोल आहे त्याच गोष्टी न बदलल्यामुळे त्या विचारांवरती कुठल्या गोष्टीचं कंट्रोल असतं, तर आपल्या मनात येणारे इमोशन्स, आपल्या मनात येणाऱ्या भावना, त्या गोष्टीवरती काम करणं खूप गरजेचं असतं.
हम्म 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 हम्म.
आणि त्या गोष्टींवरती जर काम केलं आपण तर आपल्या मनात येणारे जे विचार आहेत ते विचार बदलतात. आणि जे बोललं जातं की विचार बदला नशीब बदलेल, हे सत्य आहे का? तर सत्य आहे, परंतु अर्ध सत्य आहे, पूर्ण सत्य नाहीये. कारण ते विचार तेव्हाच बदलतील जेव्हा आपल्या मनातल्या भावना बदलतील. बऱ्याचशा वेळेला बघा, आपल्याला आपण काय विचार करतो त्याच्याही पेक्षा जास्त महत्वाचं काय असतं की आपण काय आतमध्ये फील करतो, आपण आतमध्ये काय अनुभवतोय.
कळतंय. हम्म, बरोबर आहे.
जसं की बऱ्याच वेळेला माणसं समोरासमोर बोलताना कॉन्फिडेंटली बोलतात किंवा बोलताना पॉझिटिव्ह बोलतात, परंतु आतमध्ये काय चाललेलं आहे हे त्याचं त्यालाच माहिती असतं.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे समोर बोलताना मी पॉझिटिव्ह बोलतोय, परंतु आतमध्ये निगेटिव्हिटी ती असते भरलेली, आणि ती निगेटिव्हिटी काढण्यासाठी त्या इमोशनवरती काम करणं गरजेचं असतं.
हा हा, बरोबर.
आणि त्या इमोशनवरती जर काम केलं तर निगेटिव्हिटी ऑटोमॅटिकली दूर जाऊ शकते. जसं तुम्ही बोललात की भीती किंवा चिंता किंवा हा तणाव सहज बाहेर पडू शकतो किंवा सहज निघू शकतो.
तणाव. सर आपल्याला खूप उत्तमच माहिती देत आहेत. याचा पुढचा आपण त्यांना प्रश्न विचारूया की सर, एखाद्या माणसाला काउन्सिलिंगची गरज आहे हे कसं काय ओळखायचं?
तसं बघायला गेलं तर प्रत्येकाला काउन्सिलिंगची गरज आहे, परंतु जर प्रामुख्याने जर विचार केला तर ज्याच्या मनामध्ये जास्त नकारात्मक विचार येतात. दुसरी गोष्ट की ज्याच्या मनामध्ये अशी एखादी कुठली तरी गोष्ट किंवा घटना जी साचून राहिलेली आहे ती सारखी सारखी त्याच्या मनामध्ये येते,
अच्छा, म्हणजे सबकॉन्शियस माइंड मध्ये एखादी गोष्ट असते.
हा किंवा अशी एखादी घटना किंवा असं काहीतरी घडलं असेल ना तर ते त्याच्या मनातून ते गेलेलंच नसतं किंवा जात नसतं, तर त्यांच्या त्याच्यासाठी हे गरजेचं आहे. किंवा बऱ्याचशा वेळेला खूप साऱ्या लोकांना ओव्हर थिंकिंगचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे जास्त विचार येतात, अतिविचार येतात.
हम्म हम्म हम्म.
आता जर बघितलं तर काउन्सिलिंग हे क्षेत्र खूप वास्ट आहे, खूप मोठं आहे. आपण जे काउन्सिलिंग करतो त्याच्यामध्ये स्ट्रेसशी रिलेटेड सगळं आपण कव्हर करतो. मग तो स्ट्रेस कशाशी रिलेटेड असू दे असू दे ते करतो.
हम्म हम्म हम्म.
आणि की दुसरी गोष्ट, जर मुलांच्या बाबतीत मुलांच्या काउन्सिलिंग आपण करतो तर त्यांना जर अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा अभ्यास करायच करण्यासाठी बसतायत परंतु अभ्यास होत नसेल, लक्षात राहत नसेल, तर त्यासाठी सुद्धा आपण काउन्सिलिंग करू शकतो किंवा त्याला काउन्सिलिंगची गरज आहे.
गरज आहे असं म्हणू शकतो. बरोबर आहे सर. तुम्ही म्हणताय सर्व क- प्रश्नांची मूळ आहे ते चिंतामध्येच आहे आणि एक म्हण पण आहे की चिंता ही चितेवरती नेते. तर काउन्सिलिंगची गरज सर्वांनाच आहे सर, पण योग्य काउन्सिलर कसा निवडावा तेही आम्हाला सांगा.
ओके, आता तुम्ही माझ्यावरच उलट उलट बोललाय. तर योग्य काउन्सिलर कसा निवडावा?
हम्म.
मी तर तुम्हाला सांगेन की तसं आपण काही अशी स्पेसिफिक आपण व्याख्या नाही करू शकत, परंतु जर समजा तुम्ही एखाद्या काउन्सिलरना फोन केला आणि ते तुमचा प्रश्न समजून घेण्याआधीच जर तुम्हाला जर बोलत असतील की तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो,
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर तो काउन्सिलर योग्य नसेल असं मी माझं मत आहे, असं मला वाटतं. कारण जर मी तुमचा प्रॉब्लेम काय आहे हेच जर समजून घेतलं नाही, काउन्सिलिंगचं मूळ काय आहे, समोरच्या व्यक्तीचा प्रॉब्लेम नेमका काय आहे, त्या प्रॉब्लेमला फाइंड आउट करणं हेच फिफ्टी पर्सेंट काम आहे.
समजून घेतलं नाही.
एकदा का प्रॉब्लेम फाइंड आउट झाला, एकदा का प्रॉब्लेम काय आहे ते समजलं की त्याचं सोल्युशन आपल्याला काढणं सोपं जातं. प्रश्नाचं उत्तर हा नंतरचा भाग असतो, पण तो प्रश्न समजणं हेच अर्ध उत्तर असतं असं मला वाटतं. फॉर एक्झाम्पल, एक छोटंसं कोडं विचारतो तुम्हाला, त्या कोड्याचं मला उत्तर द्या. प्रेक्षकांपैकी सुद्धा लोक आपल्याला त्याबद्दल उत्तर देऊ शकतात. कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर आलं तर तुम्ही उत्तर देऊ शकता.
हो हो हो, नक्की नक्कीच. हा.
ओके, खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका गावामध्ये एक मंदिर असतं, छोटंसं मंदिर असतं, एक मंदिर असतं. त्या मंदिराला एक दरवाजा असतो. ओके, एकच दरवाजा असतो. प्रश्न नीट समजून घ्या.
हा.
एका गावामध्ये एक मंदिर असतं, त्या मंदिराला फक्त एकच दरवाजा असतो. दरवाजा हा दोन हात लांबीचा दरवाजा असतो आणि त्याच्या आतमध्ये चार हाताची मूर्ती आहे, तिला उभीच्या उभी बाहेर काढायची आहे.
असतो. हम्म. अच्छा.
प्रश्न समजला?
हो हो.
दर्शकांपैकी प्रश्न समजला नसेल तर पुन्हा एकदा प्रश्न सांगतो तुम्हाला. एका गावामध्ये एक मंदिर असतं, त्या मंदिराला फक्त एकच दरवाजा आहे. दरवाजा केवढा आहे? दोन हात लांबीचा दरवाजा आहे आणि त्याच्या आतमध्ये चार हाताची मूर्ती आहे, तिला उभंच्या उभं बाहेर काढायचंय.
दोन हात. दरवाजा बाहेर, अच्छा, उभंच्या उभं बाहेर आणायचंय.
हा, आडवी नाही करायची, उभीच्या उभी बाहेर काढायची.
बाहेर.
तर कसं काढणार?
माझ्या मते तर ते शक्यच नाहीये सर. बघू आता प्रेक्षक आपले अ, हा व्हिडिओ बघतील आणि याच्यावर उत्तर नक्कीच कमेंटमध्ये देतील. तुम्ही ते नक्कीच बघा.
तरी पण काय वाटतं तुम्हाला?
हम्म, अ, दरवाजाच मोठा करतील.
<laughs> नाही, दरवाजा मोठा नाही करायचा.
दरवाजा पण मोठा नाही करायचा आहे, तर मला तर वाटतं एकच ऑप्शन आहे की त्या मूर्तीला असं आडवं करूनच अ, दरवाजाच्या बाहेर आणायला लागेल.
नाही, उभीच्या उभी बाहेर काढायची.
उभीच्या उभी बाहेर काढायची आहे. नाही, माझ्या मते तर ते शक्यच नाहीये.
शक्य नाहीये. ओके, आता शक्य होईल. मी तुम्हाला प्रश्न परत एकदा सांगतो. प्रश्न प्रॉपर कळला की उत्तर आपोआप येईल. एका गावामध्ये एक मंदिर असतं, त्या मंदिराला फक्त एकच दरवाजा आहे.
एक हं, हं.
तो दरवाजा दोन हात लांबीचा दरवाजा आहे, त्याच्या आतमध्ये चार हाताची मूर्ती आहे.
आहे. हां. अच्छा. हं, हं.
तिला उभीच्या उभी बाहेर काढायची आहे.
अच्छा, मग दोन हात अ, उंचीचा दरवाजा आहे आणि चार हातवाली मूर्ती आहे, तर मग ती पण दोन हाताचीच असावी हाईटला.
हा. हो,
हो ना? <laughs> हं. म्हणजे हे उत्तर बरोबर आहे सर.
बरोबर आहे.
हो, हो.
म्हणजे मी काय तुम्हाला सांगितलं, मी चार हात लांबीची मूर्ती आहे असं नाही बोललो होतो ना मी.
नाही, नाही. चार हाताची मूर्ती आहे.
हा, दरवाजा सांगताना मी काय सांगितलं, दोन हात लांबीचा दरवाजा आहे आणि आतमध्ये चार हाताची मूर्ती आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. चार हात. अच्छा.
अशाच प्रकारे जर प्रश्न प्रॉपर समजला तर अर्ध उत्तर आपल्याला आलंच म्हणून समजा. तर योग्य काउन्सिलर कसा निवडावा याबद्दल अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगेन की त्या व्यक्तीने ज्या काउन्सिलिंग केलं आहे त्यांचे फीडबॅक काय आहेत ते ओरिजिनल फीडबॅक असतील.
हं.
जे ज्यांनी काउन्सिलिंग घेतले आहेत त्यांच्यामध्ये काय बदल झाला, त्यांना काय फरक पडला आणि त्याचं प्रमाण किती आहे. बऱ्याचशा वेळेला कसं असतं की शंभर मधले दोन चार फीडबॅक दाखवले जातात की शंभर लोकांच्या काउन्सिलिंग केल्या त्याच्यामध्ये हा म्हणजे त्यातले फीडबॅक देताना दोन चारच फीडबॅक दिले जातात, परंतु त्याचा सक्सेस रेशो काय आहे?
हं.
मी जर पाहिलं तर मी फक्त पन्नास जणांच्या काउन्सिलिंग केल्यात आतापर्यंत, परंतु त्याचा जो रेशो आहे तर मी पूर्णपणे तुम्हाला लिस्ट देऊ शकतो. त्या पन्नास पैकी कोणालाही फोन करा आणि काउन्सिलिंगचा फीडबॅक विचारू शकता तुम्ही की ह्या ज्या काउन्सिलिंग जी तुम्ही एक म्हणजे कुणी एक घेतले आहे, कुणी दोन घेतल्यात काउन्सिलिंग, तर तुम्ही ज्या काउन्सिलिंग घेतल्यात त्या काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला फरक पडला का याबद्दल तुम्ही फीडबॅक घेऊ शकता. आता त्या पन्नास पैकी एक दोन काउन्सिलिंग अशा पण आहेत की ज्यांना खरंच फरक नाही पडला, त्यांना व्यसन होतं, दारूचं व्यसन होतं, व्यसन मुक्तीवरती त्या काउन्सिलिंग होत्या.
हं.
तर त्या व्यसन मुक्तीवरती आपण काउन्सिलिंग भले केला, परंतु त्याच्यामध्ये दोन भाग असतात. एक तर त्याला बदलायचंय किंवा त्याला जबरदस्ती आणून ठेवायचं.
हं, हं, हं.
मग तिथे आपण ज्याला बदलायचं आहे त्यालाच आपण बदलू शकतो. त्याला जर आपण जबरदस्ती आणून बसवलं असेल तर आपण त्याला बदलू शकत नाही, त्याच्यात काहीच बदल होणार नाही.
हो. हो, बरोबर आहे. माणसाला स्वतःहूनच आतून त्याला बदलायची पहिली इच्छा असली पाहिजे, तेव्हाच सायकोलॉजी आपल्याला मदत करू शकते.
बरोबर आहे.
सर, आता योग्य काउन्सिलर कसा निवडावा याबद्दल तुम्ही आम्हाला सांगितले. आता तुम्ही आम्हाला पेड काउन्सिलिंग कशी घ्यावी, काय करणार तुम्ही, त्याच्यामध्ये काय टेक्निक शिकवणार की जेणेकरून आयुष्य सुखाचे होईल, याबद्दल सांगा.
ओके. पेड काउन्सिलिंगमध्ये आपण पहिलं तर काय करतो, आपण त्याचा प्रॉब्लेम फाइंड आउट करतो आणि त्या प्रॉब्लेमवरती आपण सोल्युशन देतो. बऱ्याचशा वेळेला काय असतं की तो प्रॉब्लेम सिंगल एक प्रॉब्लेम नसतो, बरेचसे प्रॉब्लेम्स असतात. सिंगल प्रॉब्लेम असेल तर एखाद्या काउन्सिलिंगमध्ये सुद्धा सॉल्व्ह होऊ शकतो, परंतु काही प्रॉब्लेम्स असे असतात की त्या प्रॉब्लेमची मुळं खूप खोलवर गेलेली असतात. एका व्यक्तीचा एक काउन्सिलिंग केलं होतं, त्या व्यक्तीला ट्रेनची भीती वाटायची, म्हणजे ट्रेनमध्ये नुसतं चढायचं म्हटलं तरी पण त्याला भीती वाटायची.
हम्म.
मग फक्त तो एकच प्रॉब्लेम होता, मग त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन दिलं आणि पंधरा दिवसातच त्या व्यक्तीच्या मध्ये जवळपास नव्वद टक्के फरक पडला, पूर्णपणे सॉल्व्ह झाला एकाच काउन्सिलिंगमध्ये. म्हणजे छोटासा प्रॉब्लेम असेल, म्हणजे तो जसा दिसायला छोटा वाटतो, परंतु त्या छोट्याशा प्रॉब्लेममुळे काय व्हायचं, त्या व्यक्तीचं त्या व्यक्तीला जॉब सोडावा लागला होता.
हो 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 हो.
घरून तो म्हणजे तो शेअर मार्केटमध्ये काम करायचा, जॉब करायचा, शेअर मार्केटमध्ये जॉब करायचा, तर मग त्याला तो जॉब सोडून घरून शेअर मार्केट चालू करायला लागला होता आणि त्याच्यामध्ये बऱ्याचसा त्यांना लॉस झाला. म्हणजे प्रॉब्लेम दिसायला आपल्याला छोटा दिसतोय, परंतु त्या प्रॉब्लेममुळे त्याच्या पूर्णपणे आयुष्यावर काय परिणाम झाला किंवा पूर्णपणे आयुष्यावर काय परिणाम होतो, तो प्रॉब्लेम तो परिणाम खूप मोठा होतो.
हम्म हम्म हम्म.
जेव्हा पूर्णपणे मुळासकट निघून गेला तेव्हा तो फ्री झाला आणि आज तो व्यक्ती राहायला दिव्याला आहे, दिव्यावरून दादरला रोज प्रवास करतो ट्रेनने.
छानच, काय मस्तच आहे. म्हणजे तुम्ही खूपच छान सांगत आहात. मग हे पेड काउन्सिलिंग घेऊन आयुष्यातील प्रॉब्लेम दूर होणारच आहे, तर सर्वांनी तुमच्याकडून काउन्सिलिंग करून घेतलीच पाहिजे.
ओके, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह बघा, एकाच काउन्सिलिंगमध्ये का प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह होत नाही, काही जणांना दोन तीन चार अशा पण काउन्सिलिंग घ्याव्या लागतात. आणि मी आज बऱ्याच जवळपास दोन वर्षांपासून मी काउन्सिलिंग या क्षेत्रामध्ये आहे, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग या क्षेत्रामध्ये, परंतु त्याच्या आधी पण मी मुलांच्या काउन्सिलिंग करायचो. मग हे करत असताना माझ्या असं लक्षात आलं की किंवा नुसतं सांगून असं वागा किंवा तसं वागा, तुमच्या वागण्यामध्ये असे बदल करा, तुमच्या जगण्यामध्ये असे काही चेंजेस करा, असं सांगून ते काही बदल होत नाही. मग त्याच्यासाठी आपण ह्या काउन्सिलिंगमध्ये काही टूल्स आणि टेक्निक्स वापरतो. जे टूल्स आणि टेक्निक्स वापरल्यामुळे त्याला ते बदलणं सोपं जातं, त्या व्यक्तींकडून ते करून घेणं पण गरजेचं आहे. आणि तेव्हा मी लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग हा एक कॉन्सेप्ट काढला की जर एक दोन काउन्सिलिंगमध्ये किंवा दोन तीन काउन्सिलिंगमध्ये जर एवढा फरक पडतो तर त्या व्यक्तीला जर पूर्णपणे हँड होल्डिंग सपोर्ट दिला त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम तर खूप मोठा आहे, तर तो प्रॉब्लेममधून त्याला पूर्णपणे जर बाहेर काढायचं असेल तर तो एक दिवसात किंवा एका काउन्सिलिंगमध्ये बाहेर पडणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्याला पूर्णपणे जर आपण सपोर्ट केला तर तीन ते सहा महिने जर त्याला सपोर्ट केला तर त्याच्यातून तो बाहेर पडू शकतो. म्हणून आपण लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग हा कॉन्सेप्ट त्याच्यामध्ये आणला.
अच्छा, आता तुमचे फ्री प्रोग्राम तर मी स्वतः पण अटेंड केले, त्यात पण तुमचे टूल्स अँड टेक्निक्स म्हणजे मला तर त्याच्याने फारच सकारात्मक माझ्या आयुष्यात बदल झालाय. त्याच्यानंतर आता आपण काउन्सिलिंग ह्या विषयावरती बोललो की पेड काउन्सिलिंगनी पण काय काय फायदा होऊ शकतो. आता तुमच्या बोलण्यातून मला असं जाणवतंय की ते लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग नावाचं काहीतरी नवीन कन्सेप्ट तुम्ही सांगताय, तर त्याबद्दलही आता आम्हाला तुम्ही माहिती द्या.
बरोबर. ओके, याबद्दल जर बोलायला गेलं तर पूर्णपणे एक व्हिडिओच होऊन जाईल. मग मला वाटतं आपण हे दर्शकांना विचारूया, पुढे जर केला दुसरा व्हिडिओ केला तर त्याच्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आपण बघूया.
नक्कीच सगळे प्रेक्षक या बाबत एक्सायटेड असतीलच, कारण आपला फ्री प्रोग्रामवाला व्हिडिओला पण चांगलेच व्ह्यूज मिळालेले आहेत, त्याचे चांगलेच कमेंट्स पण त्यांचे चांगले आले आहेत. आणि आता तुमच्या पेड काउन्सिलिंगबद्दल ऐकून त्या त्याच्यावरती पण सकारात्मक विचार करतीलच. आणि याही पुढे जाऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग काय असतं त्याच्यासाठी आपण खरंच एक नवीन व्हिडिओ बनवूया. धन्यवाद सर, आपण काउन्सिलिंग या विषयावरती उत्तमात उत्तम माहिती दिली. आता आमच्या प्रेक्षकांना याचा नक्कीच उपयोग होईल. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, सर त्याची उत्तरं नक्कीच देतील. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.